यवतमाळ जिल्ह्यातील सत्तावीस हजार लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये आता कायमचे बंद करण्यात आलेले आहे. महिला वर्गातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेल्या लाडकी बहीण योजनेला आता कात्री लावण्यात आली आहे. कार, आयकर, नमो शेतकरी सन्मान, संजय निराधार योजना, एका घरात लाभार्थ्यांची संख्या अधिक अशी विविध कारणे देत अर्ज बाद करण्यात येत आहेत. आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्यात सत्तावीस हजार तीनशे सतरा अर्ज योजनेतून बाद झाले आहेत. अजूनही कागदपत्रांची पडताळणी सुरूच असून अपात्र अर्जाचा आकडा वाढणार आहे. त्यातच आता नवीन नोंदणीही बंद करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. प्रति महिना दीड हजार रुपये मिळवण्याच्या अपेक्षेने महिलांनी अक्षरशः अर्जाचा पाऊसच पाडला होता. आजच अटी शिथिल करण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात महिलांना योजनेचा लाभ मिळाला. मात्र या योजनेमुळे शासनाची तिजोरी खाली होत असल्याने अर्जाला कात्री लावणे सुरू करण्यात आले आहे. अर्ज बाद करून लाभ देणेही बंद करण्यात आले आहे. पूर्वीप्रमाणे दीड हजार रुपयाचा हप्ता खात्यात जमा होत नसल्याने विचारणा करण्यासाठी तालुका व मुख्यालयीन असलेल्या महिला बालविकास विभागाच्या कार्यालयात लाभार्थ्यांची पायपीट वाढली आहे. सध्या नवीन नोंदही नोंदणीही बंद असल्याने अर्ज करता येत नाही. त्यामुळे महिलांची मोठी फसवणूक झाल्याचे समजते.